राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला बसल्या बसल्याच वजन जर कमी करायचं असेल तर आजचे व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्याचेच आहेत, जे तुम्हाला पोटाची चरबी पण कमी करायला मदत करणार आहे आणि पूर्ण शरीराचं वजन सुद्धा कमी करायला मदत करणार आहे, ते पण बसल्या बसल्या. हो मित्रांनो, बसल्या बसल्याचे व्यायाम आहेत जे तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने देणार आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे सकाळी ज्यावेळेस तुम्ही झोपेतून उठलात ना त्याच वेळेस अंथरुणावरती जर केले तर खूपच चांगलं आहे, कारण सकाळचे व्यायाम तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतात. बसल्या बसल्याचे व्यायाम आहे, काहीच त्रास नाहीये, पण ते ताण देणारे तुमच्या पोटाला, तुमच्या चरबीला. आता याच्यामध्येच तुम्हाला सोपे सोपे व्यायाम आहेत जे तुम्ही आरामशीर करू शकता. व्यायाम कोणीही करू शकतं, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही उठ-, उठबशा नाही काढायच्या आहे, पळायचं नाहीये, काहीच नाही. बसल्या बसल्याचे व्यायाम आहेत मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. आता याच्यामध्येच तुम्हाला पहिला व्यायाम देते. आता पहिल्या व्यायामामध्ये या पद्धतीने तुम्ही बसून फक्त दोन्ही पायांना समोर घ्यायचंय आणि दोन्ही पायांना समोर घेऊन फक्त काय करायचं, एक पाय उचलायचा आहे आणि दुसरा पाय खाली आहे. हे बघा, या पद्धतीने बसल्या बसल्याच आहे, एकदम सोप्या पद्धतीने पन्नास वेळा करायचा आहे. पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा, पाय वरती गेलाय आणि दुसऱ्या पायाला तुम्हाला फक्त हे बघा या पद्धतीने, तरी पोटावरती ताण येतोय, तुमच्या बेंबीवरती ताण येतोय मित्रांनो. हे बघा या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पन्नास पन्नास वेळा वेळा करायचा आहे, पन्नास वेळा करायचं, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. सोपे आहेत, ताण आपोआप तुमच्या पोटावरती येतोय, चरबीवरती येतोय. आता याच्यातच दुसरा व्यायाम घ्या. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा या पद्धतीने तुम्हाला फक्त हे बघा गॅप घ्यायचा आहे आणि फक्त गुडघा तुम्हाला कोपराला लावायचा आहे या पद्धतीनं. हे बघा व्यायाम सोपा आहे, हा पण तुम्हाला घ्यायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या आणि हे व्यायाम करा मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही टीव्ही पाहत बसलाय, सोफ्यावरती बसलाय तेव्हा सुद्धा आरामशीर हे व्यायाम करू शकता, कारण व्यायाम एकदम सोप्या पद्धतीचे आहे जे बसल्या बसल्या सुद्धा तुम्हाला रिझल्ट देत आहे. परत दहाचा सेट घेऊया. हे बघा या पद्धतीनं दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ताण पोटांवरती येतोय, पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. जी पोटातली चरबी आहे ती कमी करायला मदत होणार आहे. आता याच्यातच तिसरा व्यायाम देते मी तुम्हाला. आता तिसऱ्या व्यायामामध्ये फक्त काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीनं तुम्ही पायांना समोर घ्यायचंय आणि फक्त पायाला उचलून तुम्हाला अंगठ्याला हात लावायचा आहे. बसल्या बसल्याचा व्यायाम सोफ्यावरती टीव्ही बघताय ना त्यावेळेस सुद्धा हे व्यायाम करू शकता आरामशीर. आणि सकाळी सकाळी जर केले तर खूपच चांगले. नाहीच टाइम आहे तर सोफ्यावरती बसले आहात, आता टीव्ही बघताय तेव्हा सुद्धा तुम्ही हे व्यायाम बसल्या बसल्याचे ते करू शकता. हे बघा फक्त पायवरती उचलून अंगठ्याला हात लावायचा आहे. पाय सरळ ठेवा, फक्त पाय असा वाकडा नका करू, पूर्णपणे पाय सरळ ठेवायचा एकदम आणि उचलून तुम्हाला सरळ उचलायचा आहे आणि अंगठ्याला हात लावायचा. ताण पोटावरती येतो, ताण बेंबीवरती पण येतो. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायाम रिझल्ट तेवढंच देणार आहे तुम्हाला. आता त्याच्यातच तुम्हाला परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला गोमुख आसन जे आहे त्या आसनामध्ये बसायचं आहे. हे बघा, गोमुख आसनामध्ये बसल्यानंतर तुम्हाला करायचं काय, दोन्ही पायांना फक्त तुम्हाला या पद्धतीनं पकडायचंय आणि तुमचा हा जो गुडघा आहे ना त्याच्यावरती तुम्हाला पुढं वाकायचंय. इतकं वाकायचंय का तुमच्या पोटावरती चांगल्या पद्धतीने ताण आला पाहिजे आणि त्याचबरोबर दोन्ही मांड्यांवरती पण ताण येतो. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला फील होईल, मांड्यांवरती पण ताण येतो आणि तुमच्या पूर्णपणे पोटावरती पण ताण येतो. प्लस त्याचबरोबर जर कंबरदुखी असेल ना ती सुद्धा हळूहळू हळूहळू ठीक होणार आहे. हा व्यायाम आहे. हे बघा, दोन्ही पाय अंगठ्यांना तुम्हाला हाताने पकडायचंय आणि होल्ड करायचंय एक दोन सेकंद, परत वरती यायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चाळीस वेळा करायचा आहे. वीस वीसचा सेट घ्या. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम तितक्याच सोपे आहे जितकं तुम्हाला बसल्या बसल्या करता येतील आणि हे व्यायाम कोणालाही आरामशीर करता येतील असे आहेत मित्रांनो. तुम्ही नक्की करून बघा, तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच खूप खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. वजन तुमचं लवकरात लवकर कमी होणारा व्यायाम आहे. पोटाची चरबी असो किंवा बेंबी बसली चरबी असो, आरामशीर तुम्हाला बसल्या बसल्या करता येणारे व्यायाम आहेत मित्रांनो. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.